त्रैलोकी धनवंत मी विबुध मी विद्यार्थी मी धीर मी ध्याता मी गणनाथ मी विबुध मी स्वानंद मी श्रेष्ठ मी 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 हेची करी सतत तो स्वानंद मी श्रेष्ठ मी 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 हेची करोनी त्रिलोकी नाशील जो स्वातो. त्रैलोकी तिन्ही लोकामध्ये ज्ञानी मीच, धनवान मीच, सगळं जे काय आहे ते मीच. आणि असा मी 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 करणारा हा जो पंडित आहे, या पंडिताने ब्रह्मराक्षस होता होता भगवंताचं नामस्मरण केलं आणि त्याला स्वस्वरूपाची जागृती झाली, आत्मस्वरूपाचं ज्ञान मिळालं आणि तिथे त्याला कळालं, मी कोण कोठील कुठे मजलागी जाणे, काय जगात घडले मम साच येणे, याचा विचार करिता शिणलो दयाळा, सांगून ते सुखी करा मज स्वामी राया. सद्गुरुनाथ महाराज की जय. ही सगळी माझ्या सद्गुरूंची कृपा आहे, जे की प्रत्येक सेवेमध्ये ही ओवी आणल्याशिवाय सेवेला पूर्तता होऊ देत नाही. याच ओवीचा प्रत्येकाने रोज अभ्यास करायचा, रोज विचार करायचा. मी कोण कोठील कुठे, मी कोण कोठील कुठे, मजला जाणे, काय हे जगात घडले मम साच येणे, याचा विचार करिता शिणलो दयाळा, सांगून ते सुखी करा मज.